सात पर आई हुई गाड़ी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express है. प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आलेली गाडी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आलेली गाडी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express है. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच.
नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर सकाळचे वाजले आहेत पावणे पाच आणि मी निघालोय माझ्या गावी म्हणजे गणपतीपुळ्यामध्ये. सध्या मी आहे कोपरखैरणेमध्ये, काही कामानिमित्त आलेलो मुंबईमध्ये. सो मी आता निघालोय गावी. तर माझा प्रवास आधी कोपरखैरणे ते ठाणे असा लोकल ट्रेनने प्रवास असेल आणि ठाण्यामधून पावणे सहाची मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस या ट्रेनने माझा प्रवास होणार आहे रत्नागिरीपर्यंत. तर हा माझा प्रवास कसा होतो हे तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आता मी पोहोचलोय कोपरखैरणे स्टेशनला आणि तिकीट वगैरे काढलंय. बऱ्यापैकी गर्दी आहे स्टेशनला आणि आपली ट्रेनसुद्धा आली आहे. ठाणे स्टेशनला पोहोचलोय आणि मी इकडे दहा नंबर प्लॅटफॉर्मवर उतरलोय आणि आपली ट्रेन आहे ती सात नंबर प्लॅटफॉर्मवर.
सात पर आई हुई गाड़ी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express है. प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आलेली गाडी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आलेली गाडी
फायनली आपली ट्रेन लागते ठाणे स्टेशनला आणि ठाण्यामध्ये येण्याचा टायमिंग आहे हा पाच त्रेचाळीसचा आणि राईट टायमिंगला आले.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच.
मित्रांनो, फायनली आपण बसलोय ट्रेनमध्ये आणि माझं तिकीटही कन्फर्म होतं. मित्रांनो, या ट्रेनचा नंबर आहे one two zero five one Madgaon Janshatabdi express. ही ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सकाळी पाच दहाला सुटते आणि रत्नागिरीमध्ये दहा चाळीसला पोहोचते. Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Dadar centre, Thane, Panvel, Chiplun, Ratnagiri, Kankavli, Kudal, Sawantwadi road, Thivim व शेवटला मडगाव असा या ट्रेनचा प्रवास असतो. म्हणजेच या ट्रेनचे अकरा स्टेशन स्टॉप असतात आणि आता पनवेल स्टेशन आलंय.
क्रमांक सात येथून सुटण्यासाठी.
माझं टू एस तिकीट आहे, म्हणजे सेकंड सिटिंग, आणि त्याच्या चार्जेस आहे एकशे नव्वद रुपये. त्याचप्रमाणे ए सी चेअर घेतली तर सहाशे पंचवीस रुपये आणि विजडोम ए सी घेतली तर पंधराशे पन्नास रुपये असा चार्ज या ट्रेनचा आहे. आणि या ट्रेनमध्ये बेसिन आणि टॉयलेट बाथरूम खूप म्हणजे स्वच्छ होते. आणि समोरच तुम्ही रोहा पनवेल ही लोकल ट्रेन बघू शकता. आणि मित्रांनो, आपण पोहोचलोय चिपळूण स्टेशनला आणि या स्टेशनवरही बरेचसे प्रवासी उतरलेत. आणि मित्रांनो, फायनली मी रत्नागिरी स्टेशनला पोहोचलो आहे आणि दहा चाळीस म्हणजे राईट टायमिंगला पोहोचलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.